नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर म्हाडाच्या कोकण लॉटरीज परत एकदा म्हणजेच दुसऱ्यांदा मुदतवाढ भेटलेली आहे. तर यावेळेस कोणताही गाजावाजा न करता म्हाडाने जे आहे त्यांच्या वेबसाईटवर डायरेक्टली डेट्स जे आहेत त्या वाढवण्यात आलेल्या आहेत. तर तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आत्ता जी डेट असतील त्या काय असतील ते पाहूया. तर आताची जी नवीन तारीख आहे ती 12 सप्टेंबर 2025, म्हणजे आजची जी डेट होती ती वाढवून परत पुन्हा एकदा अर्जाची अंतिम तारीख 12 सप्टेंबर करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ऑनलाईन पेमेंट संपण्याची जी तारीख आहे ती आहे 13 सप्टेंबर 2025. तसेच RTGS NEFTद्वारे 15 सप्टेंबर 2025पर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता. तर मसुदा अर्ज आता 22 सप्टेंबरला प्रकाशित होतील आणि अंतिम अर्ज जे आहेत ते 7 ऑक्टोबरला प्रकाशित होतील. तसेच लॉटरीची जी सोडत आहे ती 9 ऑक्टोबरला निघेल आणि परतफेड म्हणजे तुमची जी EMD amount आहे ती 13 ऑक्टोबर 2025पासून परतफेडण्यास सुरुवात होईल. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.